शोकसभेसाठी आपले कारखान्याचे चेअरमन साहेब सीताराम पटेल गायकर साहेब, त्याचबरोबर आपल्या कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे सर्व पक्षाचे नेते मंडळी, पत्रकार विजूभाऊ पोखरकर, आपल्या कारखान्याचे MD साहेब, त्याचबरोबर सर्व कारखान्यातील कामगार बंधू आणि भगिनींनो, खरं तर 2 दिवसापूर्वी सांगता झाली, मलाही माहिती नव्हतं. मी सांगताच्या दिवशी गायकर साहेबांना फोन केला की म्हटलं साहेब कारखान्यावरती गेले का, तर फोन ताईंनी घेतला, तर ताई बोलल्या साहेब दवाखान्यात ॲडमिट आहेत, म्हटले बरे आहेत असं बोलले. त्यानंतर मी येऊन कारखान्यावरती गायकर साहेब असतील, आमचे संचालक मंडळ असतील, ताई असतील, त्यांच्याशी चर्चा केली की म्हटलं गायकर साहेब ॲडमिट आहेत, परंतु एवढं अचानक पांडे साहेबांचं जाणं हे आपल्यासाठी नक्कीच एक जाता जाता एकच सांगेल की पांडे साहेबांना मी नेहमी विचारायचे की पांडेसाहेब असं असं काम आहे, परंतु पांडेसाहेबांना कुठलंही पुस्तकाचं पान किंवा वहीचं पान न वाचता न पाहता पांडेसाहेब लगेच उत्तर द्यायचे. आपल्या निळवंडेच्या पाणी प्रश्नाबाबत पांडेसाहेब नेहमीच कोणत्या गावाचं कुठलं बारं आहे किंवा कुठं काम आहे त्याचं न पाहता पांडेसाहेब सांगायचे. तर खरं तर भांगरे साहेबांनंतर एक विजूभाऊ एक लिफ्टचं काम घेतलं होतं, परंतु भांगरे साहेबांच्या नंतर ते काम अर्धवट राहिलं साकीरवाडी गोंदुशीचं. तर पांडेसाहेब आणि गायकर साहेब आम्ही सर्व संचालक मंडळाने तो विषय मानावर घेतला, परंतु काही अडचणीमुळं तो विषय थोडा मध्यंतरी थांबला होता. परंतु पांडेसाहेबांना चैन पडली नाही की मला म्हणायचे वहिनी आपण हे काम साहेबांच्या वर्षश्राद्धाच्या आत आपण पूर्ण करायचं आहे. परत निश्चितच पांडेसाहेबांनी मी संगमनेर त्या ठिकाणी MSCB office असेल किंवा दुसरं कार्यालय असेल त्या ठिकाणी गेलो, त्या अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी मीटिंग घेतली, ते काम त्या ठिकाणी मार्गी लागलं आणि साहेबांच्या वर्षश्राद्धाच्या आत त्या लिफ्टचं काम त्या ठिकाणी पाणी उडवण्याचं काम त्या ठिकाणी पार पाडण्यात आलं. असे हे जिद्दीचे पांडेसाहेब नेहमीच हिरारीने आमच्या मीटिंगमध्ये आमची मीटिंग व्हायची, नेहमीच सातत्याने कुठलाही विषय असो नेहमीच सातत्याने ते भाग घ्यायचे. असे आपले पांडेसाहेब आपल्यातनं निघून गेलेले आहेत. निश्चितच या परिवारावर आपल्या पांडेताई आहे, त्यांचा एक मुलगा आहे, मुलगी आहे, जावई आहे, असा हा परिवार आहे आणि आपला हा अगस्ती परिवारातील एक सदस्य म्हणजे पांडेसाहेब आपल्यातून गेलेले आहेत. निश्चितच पांडेसाहेबांच्या जाण्यानं आपल्याला सर्वांना एक हळहळ झालेली आहे. मी माझ्या भांगरे कुटुंबियाच्या वतीने व अगस्ती कारखान्याचे सर्व सभासद कामगारांच्या वतीने पांडेसाहेबांना आदरांजली अर्पण करते.